हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप अतिशय सुंदर आणि युनिक असा मेकअप लुक क्रिएट करणार आहोत. सण असेल, कार्यक्रम असेल किंवा कोणाचं लग्न असेल, अशा बऱ्याच प्रसंगी आपल्या महिलांना, लेडीजला मेकअप करायला खूप आवडतो आणि आपण मेकअप करतो देखील. पण काय होतं, थोड्या वेळानंतर आपला मेकअप काळा पडतो किंवा मग एवढा अट्रॅक्टिव्ह आणि छान होत नाही, आपल्याला मेकअपच्या सर्व स्टेप्स जमत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण स्वतःच्या हाताने स्वतःचा मेकअप एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह कशा पद्धतीने करू शकतो, एकदम अचूक मेकअप कशा पद्धतीने करू शकतो. तर आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे आपल्या महिलांसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं ही तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट आहे, पण हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं अजून नवीन नवीन छान छान ट्रेंडिंग विषयांवरती व्हिडिओज करण्यासाठी. सो सबस्क्राईब नक्की करा. कोणताही मेकअप करण्यापूर्वी आपल्याला आपला चेहरा व्यवस्थितपणे क्लीन करून घ्यायचा आहे, म्हणजेच फेसवॉश करून घ्यायचा आहे. तर मी इथे फेसवॉश करून आलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात सुरुवातीला स्किन केअर करायचं आहे आणि स्किन केअरमध्ये सगळ्यात सुरुवातीची स्टेप आहे टोनिंगची. त्यासाठी मी इथे यूज केलेलं आहे प्लमचं रोज वॉटर टोनर. जर टोनर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रोज वॉटर देखील यूज करू शकता. टोनर व्यवस्थितपणे स्प्रे करून घेतलेला आहे. त्यानंतर मी माझ्या हाताच्या मदतीने छान डॅब डॅब करून ते टोनर संपूर्ण चेहऱ्यावरती तसेच मानेवरती व्यवस्थितपणे सेट करून घेत आहे. टोनर छान सेट झालेला आहे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे मॉइश्चरायझिंगची आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मिनिमलिस्टचं मारुला ऑइल फेस मॉइश्चरायझर. हे मॉइश्चरायझर देखील मी संपूर्ण चेहऱ्यावरती आणि मानेवरती व्यवस्थितपणे लावून घेत आहे आणि व्यवस्थितपणे हाताच्या मदतीने ते छान सेट करून घेत आहे. मॉइश्चरायझर लावणं हे मस्ट आहे, कारण मॉइश्चरायझर आपल्या स्किनला एकदम सॉफ्ट आणि ग्लोईंग बनवतं. त्याच्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावायचे आहे. कोणताही मेकअप केल्यानंतर आपण बाहेर पडतो, उन्हामध्ये जातो, त्यामुळे काय होतं, आपला मेकअप खराब होतो. त्याचं हेच कारण आहे, जर तुम्ही सनस्क्रीन लावली नाही तर तुम्ही उन्हात गेल्यानंतर तुमचा मेकअप हा खराब होणारच आहे. त्यामुळे मेकअप करण्यापूर्वी स्किन केअरमध्ये आपल्याला सनस्क्रीन जरूर लावली पाहिजे. त्याच्यानंतर ची स्टेप आहे प्रायमरची. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मार्सचं प्रायमर, पोर्स मिनिमायझिंग प्रायमर आहे. एकदम सुंदर हे प्रायमर आहे. हे प्रायमर देखील मी व्यवस्थितपणे माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती लावून व्यवस्थितपणे ब्लेंड करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती अगोदर स्किन केअरचे प्रोडक्ट लावायचे आहेत, ते व्यवस्थितपणे ब्लेंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच मेकअपला स्टार्ट करायचं आहे. तर आता आपण मेकअपला स्टार्ट करूयात.
सगळ्यात सुरुवातीला मी इथे फाउंडेशन घेतलेलं आहे. हे मेबलिनचं फाउंडेशन आहे. यामधला माझा शेड आहे 128. तुम्ही पाहू शकता एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी हे फाउंडेशन घेतलेलं आहे. एकदम स्मूथ आणि लिक्विडी हे फाउंडेशन आहे. हाताने देखील तुम्ही ब्लेंड करू शकता, पण बेटर राहील जेव्हा तुम्ही ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड कराल, कारण ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड केल्यानंतर एकदम सुंदर नॅचरल फ्लोलेस फिनिशिंग येते तुमच्या चेहऱ्यावरती हातापेक्षा. तर मी डॉट डॉट करून संपूर्ण चेहरा आणि मानेवरती तसेच कानाला देखील फाउंडेशन लावलेलं आहे, जेणेकरून आपला संपूर्ण मेकअप झाल्यानंतर आपला चेहरा आणि मान वेगळी दिसणार नाही. तर फाउंडेशन लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे. तो ब्युटी ब्लेंडर यूज करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, थोड्याशा एखाद्या बाऊलमध्ये किंवा कशामध्ये तरी पाणी घेऊन तो एकदम छान पद्धतीने त्यामध्ये बुडवायचा आहे, व्यवस्थितपणे सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचं पाणी निचरून काढायचं आहे, जेणेकरून काय होईल, तो एकदम सॉफ्ट होईल आणि तुमचं फाउंडेशन एकदम व्यवस्थितपणे ब्लेंड होऊन जाईल. जर तुम्ही डायरेक्ट ब्युटी ब्लेंडर वापरला तर तुमचं फाउंडेशन अजिबात व्यवस्थितपणे ब्लेंड होणार नाही. कोणताही ब्युटी ब्लेंडर यूज करण्यापूर्वी तुम्हाला त्याच पद्धतीने तो वापरायचा असतो. तर मी व्यवस्थितपणे छान डॅब डॅब करून ब्युटी ब्लेंडर वापरून फाउंडेशन ब्लेंड करून घेतलेलं आहे, चेहरा आणि मानेचं देखील. त्याच्यानंतर आपल्याला कन्सिलर लावायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आय मेकअप करणार आहोत, त्यामुळे कोणताही आय मेकअप करण्यापूर्वी तुम्हाला कलर करेक्टर वापरायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल असतील तर, आणि जर नसतील तर तुम्ही डायरेक्टली कोणताही एक छान तुमच्या स्किनपेक्षा थोडासा उजळ कन्सिलर घेऊन तो छान पद्धतीने लावून ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करू शकता. तर माझ्या डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल नाही आहेत, म्हणजे मिनिमम आहेत, त्यामुळे मी डायरेक्टली कन्सिलर यूज करत आहे आणि मी कन्सिलर यूज करत आहे शुगर पॉपचा. त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल जिथे जिथे मी कन्सिलर लावलेला आहे तिथे तिथे तुम्हाला त्याच पद्धतीने कन्सिलर लावायचा आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याचे हे पॉईंट हायलाईट होतील. व्यवस्थितपणे मी लावून घेतलेला आहे. त्यानंतर प्रॉपरली मी ब्लेंड करून घेत आहे त्याच ब्युटी ब्लेंडरने. त्यानंतर आपण जे पण फाउंडेशन आणि कन्सिलर लावलेलं आहे त्याला सेट करण्यासाठी छान पद्धतीने ते जास्त वेळ टिकून राहावं म्हणून कॉम्पॅक्ट पावडर लावायचे आहे. जर तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर नसेल तर तुम्ही कोणतीही लूज पावडर किंवा बनाना पावडर लावू शकता. मी इथे मिऑनची oil control compact powder use करत आहे आणि एकदम हलक्या हाताने थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी कॉम्पॅक्ट पावडर घेतलेली आहे आणि छान पद्धतीने लावून घेत आहे. जिथे जिथे मी कन्सिलर आणि फाउंडेशन लावलेलं आहे तिथे तिथे. तर आपलं फाउंडेशन छान सेट झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आयब्रो फिल करायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे मॅट लुक the ब्रोबारची आयब्रो किट. आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आयब्रो फिल करताना ब्रश करून घ्यायचा आहे आयब्रोला, जेणेकरून तुमचा जो नॅचरल शेप आहे तो व्यवस्थितपणे हायलाईट होईल. तर मी सगळ्यात सुरुवातीला ब्रश करून घेतला. त्यानंतर त्यामधली वॅक्स क्रीम मी लावून घेत आहे. व्हाईट कलरची वॅक्स क्रीम येते. त्या वॅक्स क्रीममुळे काय होतं, तुम्ही जे पण नंतरचं जे प्रोडक्ट लावणार आहात ते व्यवस्थितपणे सेट राहतं. तर सगळ्यात सुरुवातीला मी वॅक्स क्रीम इथे लावून घेतलेली आहे. त्यानंतर तुमच्या आयब्रोच्या कलरनुसार तुम्हाला त्यामधला कलर निवडायचा आहे. जर ब्राऊन तुमच्या आयब्रोज असतील तर ब्राऊन, आणि जर थोड्याशा ब्लॅक असतील तर ब्लॅक आणि ब्राऊन मिक्स करून देखील तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी देखील ब्राऊन आणि ब्लॅक असा दोन शेड मिक्स करून आयब्रोज फिल करून घेत आहे. आयब्रोज फिल करताना तुम्हाला सुरुवात नेहमी तुमच्या आयब्रोजच्या आउटर कॉर्नरपासून, म्हणजे जिथे तुमचे आयब्रोज संपतात तिथून आणि शेवट तुमच्या आयब्रोच्या सुरुवातीपर्यंत करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आयब्रोच्या आउटर कॉर्नरला अगोदर ते प्रोडक्ट व्यवस्थितपणे ब्लेंड करून घेत आहे आणि त्यानंतर आयब्रोच्या इनर कॉर्नरला, म्हणजे जिथे आपले आयब्रो सुरू होतात तिथे थोडा थोडा टचअप देत आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुमच्या आयब्रोज एकदम नॅचरल दिसतात. तुम्ही जास्त काहीतरी केलंय असं अजिबात वाटत नाही. एकदम सुंदर नॅचरल इफेक्ट येतो तुमच्या आयब्रोजला. त्यानंतर आय मेकअपसाठी मी कलर्स क्वीनचा आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे आणि त्यामधला गोल्डन कलर आणि ऑरेंज कलर मी यूज करणार आहे माझ्या आय मेकअपसाठी. सगळ्यात सुरुवातीला त्याच पॅलेटमधल्या ब्रशवरती मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि माझ्या आईजवरती बेस म्हणून तो यूज करत आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण डोळ्यांवरती आपल्याला तो कलर व्यवस्थितपणे ब्लेंड करून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने ब्लेंड करायचा आहे आणि डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला देखील आपल्याला थोडासा डार्कर हा शेड ब्लेंड करायचा आहे, जेणेकरून एक व्ही आकार तुमच्या आईजचा क्रिएट होईल. त्याच्यानंतर आपल्याला डोळ्यांच्या मध्यभागी गोल्डन कलर मी जो तुम्हाला दाखवला होता तो गोल्डन कलर व्यवस्थितपणे ब्लेंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडासा ऑरेंज आणि गोल्डन असा मिक्स तुमचा आय मेकअप होईल. एकदम सुंदर आणि युनिक हा आय मेकअप दिसतो. तर तुम्ही पाहिलं एकदम सुंदर आणि व्यवस्थितपणे मी हे ब्लेंड केलेलं आहे आणि एकदम सुंदर हा आय मेकअप झालेला आहे. दोनही डोळ्यांना मी व्यवस्थितपणे करून घेतलेला आहे आय मेकअप. त्याच्यानंतर आपल्याला आयलायनर लावायचा आहे. तर आयलायनरसाठी मी मेबलिनचं ब्लॅक कलरचा आयलायनर यूज केलेला आहे. आयलायनर लावताना आपल्याला त्या ब्रशवरती जेवढं पण एक्स्ट्राचं प्रोडक्ट आहे ते अगोदर रिमूव्ह करायचं आहे, त्यानंतरच आयलायनर लावायला स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट लावायला गेलात तर जास्त प्रोडक्ट लागलं जाईल आणि तुमचा आय मेकअप देखील त्यामुळे बिघडू शकतो.
तर मी व्यवस्थितपणे तुम्ही पाहिलं आयलायनर लावून घेतलेला आहे, विंग आयलायनर लावलेला आहे. आयलायनर लावताना खूप जास्त काळजीपूर्वक तुम्हाला लावायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थितपणे लागलं जाईल आणि तुमचा आय मेकअप देखील एकदम सुंदर होईल. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर आयलायनर नेहमी तुमच्या डोळ्याच्या इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत लावा. जर तुम्ही सुरुवात आउटर कॉर्नरपासून केली तर आयलायनर बिघडण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे बेटर राहील नेहमी सुरुवात इनर कॉर्नरपासून ते आउटर कॉर्नरपर्यंत करा. तर तुम्ही पाहताय मी दोनही डोळ्यांना व्यवस्थितपणे आयलायनर लावून घेतलेला आहे. आयलायनर सेट झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काजळ लावायचं आहे. त्यासाठी मी इथे शुगरचं काजळ यूज करत आहे. ब्लॅक कलरचं एकदम सुंदर हे काजळ आहे, खूप जास्त डार्कर आहे, शिवाय खूप जास्त वेळ तुमच्या डोळ्यांवरती टिकतं. मी जे पण प्रोडक्ट यूज करत आहे ते जर तुम्हाला घ्यायचे असतील तर या सर्व प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला मस्कारा लावायचा आहे. मस्कारा लावल्यामुळे आपल्या पापण्यांना खूप छान पद्धतीने व्हॉल्यूम येते आणि त्या एकदम सुंदर लांबसडक दिसतात. त्यासाठी मी इथे यूज करत आहे मीनाव प्रोचा लॅश डबलिंग मस्कारा. एकदम सुंदर हा मस्कारा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थितपणे मस्कारा अप्लाय करत आहे पापण्यांना. मस्कारा लावताना देखील थोडीशी काळजी घ्या, लावताना थोडंसं इकडे तिकडे प्रोडक्ट लागलं जाऊ शकतं. तर इथे आपला व्यवस्थितपणे मस्कारा लावून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर पापण्या दिसतात मस्कारा लावल्यानंतर. त्याच्यानंतर आपल्याला ओठांवरती एक छानसा लिप बाम किंवा वॅसलीन लावून घ्यायचा आहे, जेणेकरून लिपस्टिक लावण्यापूर्वी आपले ओठ एकदम सॉफ्ट होऊन जातील. त्यानंतर आपल्याला कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर लावायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं 3 in 1 palette, ज्यामध्ये कॉन्टोर, ब्लश आणि हायलायटर हे तीनही प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला कॉन्टोरिंग करायचे आहे आणि हा कॉन्टोरचा ब्रश आहे. तर कॉन्टोरच्या ब्रशवरती आपल्याला कॉन्टोरिंगचं थोडंसं प्रोडक्ट घ्यायचं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला नाकाला कॉन्टोरिंग करायचे आहे, जेणेकरून आपलं जे नाक आहे ते एकदम शार्प दिसेल, एकदम उठून दिसेल आणि स्ट्रेट दिसेल. तर तुम्ही पाहू शकता मी माझ्या नोजच्या दोनही साईडला व्यवस्थितपणे हे प्रोडक्ट लावून घेतलेलं आहे. एकदम थोडंसं तुम्हाला लावायचं आहे, जर जास्त लागलं तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. तर एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये मी हे प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. छान पद्धतीने या ब्रशच्या मदतीने मी हे ब्लेंड करून घेत आहे आणि तुम्हाला डिफरन्स दिसत असेल, म्हणजेच फरक दिसत असेल, अगोदर कसं नोज दिसत होतं आणि आता कसं दिसतंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गालाला म्हणजेच आपल्या कानापासून ते ओठांपर्यंत तिथे एकदम स्ट्रेट वेमध्ये हे कॉन्टोरिंगचं प्रोडक्ट लावायचं आहे, जेणेकरून आपला चेहरा थोडासा स्लिम दिसण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर जिथे आपला चेहरा संपतो तिथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे प्रोडक्ट लावायचं आहे. त्यानंतर फोरहेडवरती म्हणजेच आपल्या कपाळाच्या वरती हे प्रोडक्ट लावायचं आहे, जेणेकरून जर तुमचं कपाळ मोठं असेल तर ते थोडंसं छोटं दिसण्यासाठी मदत होते. कॉन्टोरिंग केल्यानंतर आपल्याला त्याच पॅलेटमधलं ब्लश लावून घ्यायचं आहे. तर मी इथे ब्रशच्या मदतीने थोडंसं प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि जिथे आपण कॉन्टोरिंग केलेली आहे त्याच्यात थोडंसं वरती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तिथे आपल्याला हे ब्लश लावून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने ब्लश लावायचा आहे. ब्लश लावल्यामुळे तुमच्या गालावरती थोडासा पिंकिश इफेक्ट येतो, जो एकदम सुंदर दिसतो. आणि ब्लश लावल्यामुळे ना तुमचा संपूर्ण जो काही मेकअप आहे तो एकदम सुंदर आणि उठून दिसण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला जास्त आवडत जरी नसेल तरी थोडं थोडं एकदम हलक्या हाताने तुम्ही ब्लश लावू शकता. ब्लश लावून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हायलायटर लावायचा आहे. तर त्याच पॅलेटमधलं परत एकदा मी हायलायटर यूज करत आहे आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला नोजवरती हायलायटर लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता नोजवरती हायलायटर लावल्यामुळे ना आपलं नोज एकदम सुंदर दिसतं, एकदम शार्प दिसतं. नोजवरती झाल्यानंतर जिथे आपण ब्लश लावलेला आहे तिथे किंवा त्याच्या थोडंसं वरती आपल्याला हायलायटर लावायचं आहे. आपण जिथे जिथे हायलायटर लावतो ना चेहऱ्यावरती ते पॉईंट हायलाईट होतात आणि एकदम सुंदर तुमचा मेकअप दिसतो. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थितपणे जिथे जिथे हायलायटरची गरज आहे तिथे तिथे लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ओठांना बॉर्डर करून घ्यायची आहे. लिपस्टिक लावण्यापूर्वी बॉर्डर केल्यामुळे तुम्ही जी पण लिपस्टिक लावाल ती एकदम सुंदर उठून दिसते. तर त्यासाठी मी इथे लिप लायनर यूज करत आहे. हे शेल्सचं लिप लायनर आहे. 11 नंबरचा याचा शेड आहे, थोडासा पर्पल कलर आहे याचा. तर व्यवस्थितपणे मी माझ्या ओठांना हे लिप लायनर लावून घेत आहे आणि व्यवस्थितपणे बॉर्डर करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला लिपस्टिक लावायची आहे आणि त्यासाठी मी इथे झुडिओची लिपस्टिक घेतलेली आहे. याचा शेड आहे मॅट बेरी पाऊट B3 आणि याचा कलर थोडासा पिंकिश आहे आणि व्यवस्थितपणे मी ही लिपस्टिक लावून घेत आहे. जेव्हा तुम्ही लिप लायनर निवडता लावण्यासाठी तेव्हा तुमच्या लिपस्टिकच्या थोडासा डार्कर निवडा, जेणेकरून तुमची लिपस्टिक आणि लिप लायनर दोनही एकदम छान उठून दिसेल. तर व्यवस्थितपणे मी इथे लिपस्टिक लावून घेतलेली आहे. एकदम सुंदर ही लिपस्टिक आहे, तुम्ही पाहू शकता. आपला मेकअप झालेला आहे. त्यानंतर या मेकअपला छान सेट ठेवण्यासाठी, खूप काळ टिकून ठेवण्यासाठी मी इथे यूज करत आहे किस ब्युटीचा मेकअप सेटिंग स्प्रे. तुम्ही नेहमी कंप्लेंट करता की तुमचा मेकअप काळा पडतो किंवा टिकत नाही, त्याचं हेच कारण आहे. जर तुम्ही सेटिंग स्प्रेच यूज केला नाही तर तुमचा मेकअप अर्धा घंटा देखील टिकणार नाही. चांगल्या ब्रँडचा सेटिंग स्प्रे जर तुम्ही वापरला तर तुमचा मेकअप जास्त काळ टिकून राहतो, खूप जास्त प्रमाणात मदत होते तुमचा मेकअप काळा पडण्यापासून वाचण्यासाठी आणि मेकअप टिकण्यासाठी. त्यामुळे कोणताही मेकअप करत असाल तर सेटिंग स्प्रे जरूर वापरा. तर इथे आपला संपूर्ण मेकअप लुक करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर आणि परफेक्ट असा हा मेकअप लुक झालेला आहे. मी तुम्हाला मेकअपच्या सर्व स्टेप दाखवलेल्या आहेत सुरुवातीपासून ते एंडपर्यंत. सण असेल, कार्यक्रम असेल किंवा कोणतंही ओकेजन असेल तेव्हा तुम्ही हा मेकअप लुक एकदा ट्राय करून नक्की बघा आणि हा मेकअप लुक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका तुमच्या मैत्रिणींबरोबर ज्यांना मेकअप करायला खूप आवडतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच छान छान नवीन नवीन ट्रेंडिंग विषयांवरती व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. समोर जी बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून एका छानशा नवीन विषयांवरती. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.